साहेब आले. साहेब इथं आले.
साहेब आले. हा, साहेब आले. तेव्हा साहेब तिला म्हटलं, तुझं काय एज्युकेशन आहे, तू तिथे आता हो बाप्पा
तुम्ही नाही, हे आले.
हेच लवकरात लवकर न्याय मिळेल. की जी आज वेळ आमच्या कुटुंबावर आहे किंवा गावावर आहे, आम्हाला असं इतकं की जे आज दुःख आमच्यावर आहे ना, ते आम्ही कधीच बघितलं नव्हतं. आणि जे आज आमच्या कुटुंबावर आहे किंवा गावावर आहे, इतर कोणावर आहे, कारण की जसं म्हणतात वेळ आल्याशिवाय ते कळत नाही. आज तशी परिस्थिती झाली आमच्यावर, वेळ आल्याशिवाय खरंच कोणाला काय कळत नाही.
ताई वेड लागलं सगळं झालं. आई तर उठलं की रडते. असं कसं झालं असं तिला वाटतं.
साहजिक.
मी कसं कुणाला पाठवलं नाही त्या दिशेला, म्हणजे माझ्याकडून चूक झाली का तिला असं म्हणजे मनाला खाते. त्यांना पण तसंच वाटतं, लातूरून मी का पाठवलं.
मीटिंग कॅन्सल बरं का, मीटिंग कॅन्सल आहे मुंबईची, तुम्हाला माहिती आहे ना?
काही काही नव्हतं पण खूप आनंदी होतो आम्ही.
तरी काही डायरेक्ट निघणार.
हो, ठीक आहे.
खूप सावरणं अवघड आहे बरं का ताई.
आणली.
कोणी झोपत नाही रात्री,
आता इन्क्वायरीची स्टेज काय आहे?
जेवण मिळत नाही.
काय
आतापर्यंतची इन्क्वायरीच्या स्टेजेस काय आहेत?
नाही,
ते तुम्हाला सांगितलं का स्टेटमेंट?
आता चार्जशीट दाखल होणार.
चार्जशीट झालं.
हा, चाचा जातो.
नाही, आता जे काय आरोपी पकडले तेवढे पकडले, बाकी आणखी भरपूर राहिलेली आरोपी.
त्याच्या दाखल.
काही जणांना सह आरोपी करा, आपली सह आरोपी करा ही मागणी आहे सगळ्यांना. आणि पोलीस डिपार्टमेंटने साथ दिली.
नाही, पण फॅमिलीच्या मागण्या.
नाही, तिला माहिती आहे, तिच्या मागणीबरोबर तिची चर्चा आहे माझी धनंजय बरोबर सरपंच. पण ह्या विषयात कसं होतं की तरी पण पोलीस जसं पाहिजे तसं आपल्याला सपोर्ट मिळत नाही. तर मागणीप्रमाणे आता परत गावकऱ्यांनी काल ठराव घेतला आहे की आम्ही पूर्ण अन्नत्याग करणार म्हणून. हो, ते गावकऱ्यांची पूर्ण ते होतं.
हो, काल बघितलं मी ते.
हां हां, गावकरी पूर्ण.
एक आरोपी अटक, एक आरोपी अटक नाही, ह्यांना अजून सुद्धा भीती येते.
हो, तर
मागचे साहेब जे आले होते
ह्यांना अजून भीती आहे,
हो, मग नाही,
साहेबांसमोर बोलले होते.
पण आजही भीती.
हा, ते जर ते त्यांना जामीन जर झाली त्यांना तर परत अडचणी वाढते, म्हणून अंडर ट्रायल सोडूनच शिक्षा जी आहे पुराव्यासहित शिक्षा झाली.
त्यांना म्हणजे भीतीचं वातावरण खूप भीतीचं आहे आमच्याबद्दल. नाही, ते तर केली मागणी आपण कालची गेलीच नाही.
अंडर ट्रायलच करावं.
हो हो, बरोबर आहे.
आम्ही पण पवानीची मागणी केली.
पण तुम्हाला आधी पण भीती वाटायची?
अगोदर.
मोठ्याने
आधी म्हणजे ना, हे म्हणजे आम्हाला काहीच माहित नव्हतं. हे गाव जरी शेजारी असलं ना तरी यांची कधीच ओळख नव्हती. ज्या दिवशी ते तिथं आले पवनचक्कीच्या त्या आवादा कंपनीवर, त्यावेळेसच म्हणजे पप्पा ते त्यांनी जे अशोक सोनवणे त्यांनी म्हणजे एक सरपंच असल्यामुळे माझ्या पप्पाला सांगितलं की इथं असं असं झालंय, तुम्ही या. आणि माझे वडील असे होते की गावात छोटं जरी भांडण झालं ना तरी ते कोणाचं असं मिटवायचे. तर त्या दिवशी ते तिथं गेले तर त्यांनी माझ्या वडिलांना पण मारलं. मग हातापाई झाली. मग गावकऱ्यांना वाटलं की आपल्या सरपंचाला सुद्धा हे इथे येऊन का मारतात, म्हणून गावकऱ्यांनी त्यांच्यावर हातापाई झाली. मग त्या दिवशीच त्यांची ओळख झाली. आणि मग त्या दिवसापासून आता भेटायला पप्पा लातूरला येत होते आमच्याकडे. मग येत असताना त्यांनी एकदा दोनदा गाडीच्या पाठीमागे पण आले आणि ही घटना मग 9 तारखेला त्यांनी हे केलं.
मग गाडीच्या पाठीमागे तुम्हाला काय माहिती नव्हतं?
6ला घडली होती.
नाही, फॅमिलीला काहीच माहित नव्हतं.
फॅमिलीला?
आता म्हणजे हे असं निघतंय की म्हणजे त्यांनी त्या 6 तारखेपासून ते त्यांच्या मागेच होते.
6 तारखेला.
6ला घडली होती घटना.
हम्म.
ते इथं मारामारी तिने सांगितलं 6ला घडलं. 7 8 8ला 7 8ला.
6 तारखेला, 6 तारखेपासून ते फॉलोअप घेत होते. समजा कुठं गटन, काय गटन, आपला कुठं उचलायचं ह्यांचं जमान. त्या त्यांनी 9 तारखेला ह्याच्यापाशी गाठलं त्यांनी टोल नाक्यावर.
तो लातूरला गेलेला.
9 तारखेला त्यांनी लातूर एकटेच आलेले दिसले त्यांना. त्यांच्या मागे एक गाडी होती, त्यांच्या मागे एक गाडी होती, अण्णाच्या मागे एक गाडी त्यांच्या फॉलोअप घेत होती.
अच्छा, यांच्या मागे.
ह्यांच्या मागे एक गाडी होती आणि पुढून आधीच उभा राहिले होते पुढे. आरोपी जे होते का पुढे होते.
ज्या दोन गाड्या होत्या पकडताना किडनॅप करतात, त्याच्यातली एक गाडी सुद्धा आणखी नुसती नोटीसवर सोडून देतात माणसं. ज्यांनी आरोपी पळविले त्यांची ते डॉक्टर फॅमिली त्यांना सुद्धा नुसती नोटीस दिली पोलिसने. मग असं कसं होणार?
CID ऑफिसमध्ये त्याला जो घेऊन आला माणूस त्याला चौकशीसाठी नाही बोलवलंय.
हा जाऊन
हा जो माणूस त्याला सोडायला आला.
त्या दिवशी धनंजय देशमुखला जो माणूस सीआयडी ऑफिसमध्ये आला होता घेऊन, त्या दिवशी धनंजय देशमुखला धमकी दिली होती. सीआयडी ऑफिसमध्ये धमकी दिली होती.
भावाला.
सीआयडी ऑफिस कोणी?
मध्ये धमकी दिली होती.
एक तुझ्या एक
इथं आहे आमच्या गावाशेजारीच आहे तिथं.
इथलाच आहे त्यांचा साथीदार आहे.
मग त्याला काय त्याच्यावर ऍक्शन नाही घेतली?
नाही नाही, काहीच नाही.
काही पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे मर्डर झाला. 6 तारखेला हे जे सोनवणेला मारलं ना, त्या दिवशी जर अॅट्रॉसिटीची फिर्याद घेतली
आणि
हा पॉईंट महत्वाचा आहे. महाजन आणि पाटील जर त्यांच्यावर अॅट्रॉसिटी बसली असती, त्यांची पण तीच मागणी, ती अॅट्रॉसिटी दाखल नाही. 6 तारखेला जर अॅट्रॉसिटी 6 तारखेला बसली असती ना, तर 9 तारखेला झालंच नसतं आणि दिवसभर बसून होते ते, तरी पण अॅट्रॉसिटी नाही दाखल.
महाजन नावाचा जो
एनसी घेतली त्यांची.
महाजन नावाचा जो अधिकारी आहे त्याच अधिकाऱ्याने वाल्मिक कराडला बापू आंधळे मर्डर केसमध्ये सोडवला.
पाटील,
ती त्यांनी लूज करण्याचं काम महाजननी केलं. आज महाजन केजला आला.
आम्हाला आमचा माणूस 3:28 उचलला. आम्ही 3 वाजल्यापासून कळकळची विनंती करून अख्खं गाव 200 माणसं हुडकीत होते, पोलीस स्टेशन 200 माणसं होते. आमची फिर्याद घेतली 6:30 वाजता.
नाही, 3 वाजता किडनॅपिंग.
3 वाजून हो, 3:28 त्यांना उचललं. उचललं आम्हाला समजलं 3:40 आम्हाला समजलं.
तुम्हाला कळलं की किडनॅपिंग झालं.
आमच्यासोबत होता गावातला माणूस,
त्यांनी फोन करून
आम्ही पूर्ण हुडकायला पुन्हा आम्ही गेला 3:40 पोलीस स्टेशनमध्ये गेला. आमची 6 वाजेपर्यंत तक्रार घेतली नाही आणि तक्रार घेऊन पुन्हा फक्त 15 मिनिटात जामीन होऊन असे कलम त्यांनी टाकले होते.
ते तक्रार घेतली तर नाही.
तुम्हाला डायरेक्शन
डायरेक्शन सुद्धा चुकीचं
डायरेक्शन पण चुकीचं दाखवलंय. लोक शोधायला गेले.
हे लोक विषय कसा आहे, याला किडनॅपिंग केल्याच्या नंतर उचलून नेलं. समजा ज्या जिकडे नेले पोलिसलाच माहित होतं. म्हणजे माझा पूर्ण दावेनी स्वानी त्याच्यातलं एक पाटील नावाचा PI त्या आरोपीला सोडलं त्याने त्या रिॲक्शन आला. ते सोडलं.
तुम्ही ऑन रेकॉर्ड म्हणायला तयार
म्हणतो म्हणलोय मी.
ताई, ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे जे कोणी अधिकारी आहेत, DYSP या रिजनचे आणि SP ह्यांची CDR जर तपासली.
पण मग CDR का नाही?
मग तेच विषय, त्यांना कुणी फोन केलं होतं? गुन्हाला उशीर कशामुळे झाला, दबाव कुणी टाकला?
तो पाचवा व्यक्ती कुठे?
मला नाही वाटत ताई आता ते प्रकरण तिकडे त्या भागातलं असं आहे की ते सापडतच नाही. असे
सापडतच नाही कसं संदीप, माणूस काय सापडत नाही आजकालच्या जगामध्ये. मोबाईल म्हणजे ट्रॅक करायचं म्हणलं तर एवढे टॅपिंग फोन सरकार कसा माणूस सापडत नाही?
3 महिने झाले ना सापडत नाही.
काय बोलतोय, असं कसं सापडत नाही माणूस?
मग सापडायचं ना सर.
विमानवाला वापस फिरवतात विमान आणि सापडतो.
एक्झॅक्टली, असं कसं सापडत नाही?
मंत्री टू CM पर्यंत
जिवंत नसणार
ते विमान असं परत आणतात
बँकॉक
पण माणूस सापडत नाही ह्याच्यावर मला विश्वास.
आपल्या बॉडी तर दाखवावं लागेल आम्हाला. मान्य काय, जिवंत नसू द्या, आम्हाला सांगावं लागेल ना हे माणूस तिथं सापडला म्हणून, बाबा हे बॉडी सापडली.
माणूस जिवंत म्हणजे माणूस सापडत नाही ह्याच्यावर मला विश्वासच नाही. काय सांग
ताई, पण सगळ्यात महत्वाचं पोलीस प्रशासनातले त्या काळातले CDR त्यांचे तपासले ना, त्यांना गुन्हा नोंद करायला
CDR काढा सगळ्यांचे.
आम्ही तेच म्हणतो ना, आम्ही तेच करतोय ना.
ह्याच्यात सर्वात महत्वाचं म्हणजे
वाशीचं ते आपल्याला परत पुन्हा
ह्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे कुठल्याही मोठ्या मर्डर केसमध्ये प्रत्येक 2 दिवसांनी पत्रकार परिषद होते आणि झालेल्या इन्व्हेस्टिगेशनचा महाराष्ट्रासमोर ठेवला जातो, जनतेसमोर ठेवलं जातं. ही एकच अशी केस आहे ज्याच्यामध्ये पोलीस कधी पत्रकार परिषद घ्यायला तयारच नाही. म्हणजे फार तुमचं राकेश मारियाची केस झाली, शीना बोरा,
तिला काहीतरी बोलायचं. नाही बोला.
जे आरोपी आहेत ना ते आता म्हणजे आता वेळ लागतोय सापडायला. जे आरोपी आहेत ना ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, CCTV footage, वाशीमधून आरोपी पळतायत आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेलेच नसते. आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातले आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे अँब्युलन्स बोलवली आणि ती अँब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता पण, कारण की आधीचे असे गुन्हे आहेत ना,
बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्यांना दुसरं त्याला वळण द्यायचं होतं.
काय वळण देणार?
तर त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली, त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळं ट्रॅक
हा,
दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई ह्यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा ह्यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोहोचले आणि तिथे मग ते असं असं झालं,
बरोबर. हा, पूर्ण गावाल्यांना
असा त्यांचा प्लॅन होता, पण तो अनसक्सेसफुल झाला, तो नाही
सक्सेस व्हायचं कारण
असल्यामुळे त्यांना गाडी रिटर्न घ्यावं लागली.
गावातले पोरं होते सोबत.
आणि ज्या दिवशी आरोपी 9 तारखेला जी घटना झाली त्या दिवशी आमच्या गाववाल्यांनी सांगितलं होतं की आरोपीचा फोन चालू आहे 12 वाजता,
मग
रात्री पण होता,
रात्री सुद्धा फोन चालू. त्या दिवशी सुद्धा पोलीस प्रशासन फक्त म्हणत होते मी अंत्यविधी करा, आम्ही आपण हुडकू.
मला बोलत होते दिल्लीला.
हा, तुम्ही दिल्लीला होता.
फक्त अंत्यविधी करा, आपण हुडकू. फोन चालू असताना आम्ही त्यांना सांगितलं चालू आरोपीचा फोन चालू आहे,
11 11 वाजता तरी त्यांना मागे.
फोन लागतोय.
ज्यावेळेस माझ्या काकांनी फोन लावून म्हणजे सांगितलं की माझ्या भावाचं असं असं झालंय, तुम्ही पकडा, ते फक्त इतकंच सांगत होते की ह्या ह्या टायमापर्यंत ते टायमापर्यंत आम्ही सोडवतो.
तुमचा भाऊ 20 मिनिटामध्ये घरी
म्हणजे ज्यापर्यंत आमच्या हातात डेड बॉडी येत नव्हती तोपर्यंत माझा चाचा त्यांना कॉल करून विचारत होता, तुम्ही कधी आणून देणार, कधी आणून देणार.
म्हणजे तेव्हा ते सांगत होते की जिवंत
जिवंत आहेत, आम्ही इथपर्यंत आलेत, आम्ही इथपर्यंत त्यांना आणून सोडतो, तिथं तुम्ही या. तिथं गेले की ते म्हणायचं नाही नाही ते त्या दिशेने.
म्हणजे कोण?
आता मला हा विष्णू आणि
चाटेचा
विष्णू चाटेला हा, ते फोन करायचे आणि मग ते म्हणायचे
आरोपी येतो.
विष्णू चाटे त्याचा मावस भाऊ आहे ना वाल्मिकचा.
हो, फोन करायचा 20 मिनिटामध्ये सोडतो, 10 मिनिटात सोडतो. ज्या दिवशी त्याला समजलं की डेट झालं, लगेच फोन बंद केला.
आणि चालू 12 पर्यंत त्यांचा फोन चालू होता.
समजलं म्हणजे त्याला माहित होतं, माहितच होतं.
त्यावेळेस पोलिसांनी तो ट्रॅक
खरं तर आवादा कंपनीकडे जे 2 कोटी मागितले गेले ते इतर कुठल्या कारणासाठी नव्हते, तो इलेक्शन फंड होता. तर ते इलेक्शनच्या दरम्यान तो फंड मागितला गेला इलेक्शन लढवायला, आणि हे सगळं कारण त्या फंडातनं, आणि मग त्याच्या फंडातनं ते रिफ्युजल आलं, रिफ्युजल नंतर ही मर्डर झाली.
तुम्ही एक तो आरोप केला, दुसरा त्यांनी त्या खंडणीमध्ये सुद्धा ह्यांचं नाव म्हणजे हेच मागवत होते म्हणून हे अण्णा की असं त्यांनी पण दाखवलं. तरी पण 2-2.5 तास मारत होते हो त्याला.
म्हणजे
आणि हा बघत होता.
हा, आम्ही ते तपासला विचारलं ना तर ते म्हणजे ऐकण्यासारखं नाही ते इथे.
या प्रकरणामध्ये 6 तारखेपासून 11 तारखेपर्यंत लोकल पोलिसांना जो तपास केलाय त्यात सगळं गोलमाल आहे.
म्हणजे
जोपर्यंत प्रकरण सीआयडीकडे जात नव्हतं तोपर्यंत ह्या स्थानिक पोलिसांनी तपास केला. त्याच्यामध्ये सगळे म्हणजे सगळे त्यांनी हे सोडून देतात. तिथं गित्ते म्हणून एक कॉन्स्टेबल आहे, तो कंटिन्यू ह्या सगळ्या संबंधिताच्या कॉन्टॅक्टमध्ये होता आणि तो PI असेल, PSI असेल किंवा DYSP असेल ह्यांच्याशी त्यांचं बोलणं करून देत होता.
नाही, पण ह्याच्यात एक आता प्रमुख मागणी माझी तरी अशी आहे की वाल्मिक ज्या जेलमध्ये, ज्या बॅरॅकमध्ये आहे, दररोज इथली काही 2-4 पोरं मस्ती करतात, त्यांना अरेस्ट होते, 2 दिवसात त्यांना जेल कस्टडी होते. ते जाऊन वाल्मिकच्या बॅरॅकमध्ये बसतात आणि बॅरॅकमध्ये त्याची सेवा करतात. त्याला बाहेरचं जेवण जातं, मस्त सगळं व्यवस्थित चालू आहे, मसाज बिसाज.
आणि 6 तारखेच्या आधी पण अशा खूप केसेस घडल्या इथं येऊन खंडणी मागण्याच्या.
कुठे?